भाजप आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार जयकुमार गोरे यांनी दहिवडी येथे सोमवारी सकाळी पदयात्रा काढली. फलटण चौक, मायणी चौक, मार्डी चौक, सिद्धनाथ मंदिर या ठिकाणाहून बाजार पटांगण मार्गे ही पदयात्रा फलटण चौक येथे परत आली. या पदयात्रेत भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी, युवक, महिला आणि युवती देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. फलटण चौकात आल्यानंतर शेवटच्या क्षणापर्यंत गाफील राहू नका, अशा सूचना त्यांनी कार्यकर्त्यांना दिल्या.
या दहिवडी शहरातल्या माझ्या सगळ्या सहकारी बांधवांनी, माझ्या सगळ्या बहिणींनी, सगळ्या युवक बांधवांनी मिळून आज दहिवडी शहरामध्ये भव्य अशी रॅली काढली. दहिवडी शहरातल्या नागरिकांना 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी माझ्यासाठी आपण सगळ्यांनी आशीर्वाद मागितले. मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज दहिवडीतली या रॅलीला असणारी उपस्थिती, एवढ्या प्रचंड संख्येनं आपण या रॅलीमध्ये सहभागी झालात. आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपलं प्रेम, आपली मेहनत, आपण लोकांच्यासाठी केलेलं काम हे येणाऱ्या 20 तारखेला कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून लोक त्याचं मूल्यमापन करतील. मला विश्वास आहे, 20 तारखेला आपण कमळाच्या पुढचं बटन दाबून घ्या. लोकांच्याकडून आपण प्रमुख लोक आहोत, आपण प्रमुख कार्यकर्ते आहे. तुमच्या सगळ्यांच्या भरोशावर या दहिवडी शहराची निवडणूक आता मी सोडतोय. आजपासून किंबहुना आपण गेल्या अनेक दिवसापासून या निवडणुकीमध्ये प्रचंड मेहनत घेतली, प्रचंड कष्ट घेतलंय. माझी भूमिका, आपल्या सगळ्यांची भूमिका, पक्षाची भूमिका आपण लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. आता हे काम केल्यानंतर आता 2च दिवस राहिलेले आहेत. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, 5 वाजता प्रचार संपतो आणि एक दिवस या निवडणुकीतला सगळ्यात महत्वाचा दिवस आणि या सगळ्या मेहनतीचं श्रेय घेण्यासाठी 20 तारीख हा त्याच्यापेक्षा महत्वाचा दिवस. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आता आपण पुन्हा एकदा लोकांच्या पर्यंत जावा.
एक शेवटचा दिवस आहे. आता लोकांच्या जवळ जावा, आपल्याला आपली भूमिका पुन्हा एकदा लोकांना सांगा, लोकांना विनंती करा आणि लोकांना आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी भारतीय जनता पक्षाला आणि तुमच्या सगळ्यांचा सहकारी म्हणून मला निवडणुकीमध्ये आशीर्वाद देण्यासाठी लोकांना पुन्हा एकदा विनंती करावी अशा पद्धतीची आपल्याला विनंती करतो. आणि 20 तारखेला आपण सगळ्यांनी बूथवर घराघरामध्ये काम करावं, सगळ्यांना मतदानासाठी मतकेंद्रावर आणण्याची व्यवस्था करावी आणि प्रत्येक माणूस शेवटचा माणूस संपेपर्यंत ही निवडणूक चालू असते, लक्षात असू द्या. 6 वाजल्यानंतर आणि शेवटचा मतदार संपल्यानंतरच हे युद्ध, ही निवडणूक संपणार आहे, लक्षात ठेवा. कुठलंही युद्ध शेवटचा योद्धा समोरचा संपेपर्यंत आणि निवडणूक शेवटचं मत मतपेटीपर्यंत जाईपर्यंत संपत नाही, हे लक्षात ठेवा. कोण म्हणतं की निवडणूक एवढ्या फरकानं, कोण म्हणतं आमचं एवढं लीड, हवेत जाऊ नका. जी काय हवा करायची ती 20 तारखेनंतर. आता आपल्याला पुन्हा माझी विनंती आहे, आपण सगळी बूथ रचना केलेली आहे, सगळ्यांच्यावर जबाबदारी आहे, आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आता पुन्हा लोकांच्या मध्ये जावा, शेवटची लोकांची आता भेट घ्या आणि लोकांना सांगा 20 तारखेला आपल्या सगळ्यांना मतदान आशीर्वाद देण्यासाठी यायचंय, भारतीय जनता पक्षासाठी यायचंय, जयकुमार गोरेंच्यासाठी यायचंय, या मान खटावच्या सन्मानासाठी यायचंय, या मान खटावच्या पाण्यासाठी यायचंय, या मान खटावच्या विकासासाठी यायचंय. आपण सगळ्यांनी मतदान केंद्रावर यावं अशी विनंती करा. एवढंच आजच्या दिवशी मी सांगतो. आज माझ्या सगळ्या बहिणी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. माझे सगळे बांधव, मला अभिमान आहे दहिवडी सारख्या शहरातनं एवढ्या मोठ्या संख्येनं आपण आज मतं मागण्यासाठी रॅलीमध्ये सहभागी झालात. मला आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. असंच प्रेम, असाच आशीर्वाद आपल्या सोबत राहू द्या. जयकुमार कायम आपल्या सेवेत राहील असा शब्द देतो आणि पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, आता मतदारापर्यंत पोहोचा, आता मतदारापर्यंत पोहोचा आणि जे बाहेर असतील आणि कुठं असतील त्या सगळ्यांना बोलावून घ्या आणि मतदान केंद्रापर्यंत पोहोचवा, एवढीच विनंती करतो. आपण सगळे नेते मंडळी आज या ज्यांनी ज्यांनी या रॅलीसाठी कष्ट घेतलं, ज्यांनी मेहनत घेतली, भर उन्हामध्ये आपण सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी याच्यामध्ये सहभागी झाला रॅलीमध्ये, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि 20 तारखेसाठी आपण सगळ्यांनी तयारीला लागावं एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार जयकुमार गोरे भाऊंचा, आमदार जयकुमार गोरे भाऊंचा.
सगळ्यांना माझी एक विनंती आहे, आता या निवडणुकीतली दहिवडीतली शेवटची रॅली आणि मतदारसंघातली शेवटची प्रचाराची सभा.
साधारण 12:30 1 वाजता वडूजमध्ये आपण नेहमी घेतो त्या गणपती मंदिराच्या समोर आहे. मला वाटतं इथं आलेल्या सगळ्यांनाच शक्य असावं, ज्यांना शक्य आहे म्हणण्यापेक्षा सगळ्यांनी त्या सांगता सभेला यावं, सगळ्यांनी गणपतीचे आशीर्वाद घ्यावे आणि सगळ्यांनी मलाही आशीर्वाद द्यावे एवढंच सांगतो. आग्रहाचं निमंत्रण तुम्हाला सांगता सभेसाठी देतो. धन्यवाद.